आपण पाहत आहात KS news Marathi.
शेतकऱ्यांच्या हक्कासाठी काँग्रेसचे जत तहसीलदार कार्यालयासमोर तीव्र आंदोलन. शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहून दिला पाठिंबा. जत तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे खरीप हंगामातील बाजरी, तूर, मका यासारख्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. यासोबतच द्राक्ष आणि डाळिंब यासारख्या बहुवार्षिक फळबागाही अक्षरशः पाण्यात वाहून गेल्यात. शेतकऱ्याचे पीक वाया गेल्याने त्याचा उदरनिर्वाह, मुलांचे शिक्षण तसेच पुढील हंगामाची पेरणी यावर मोठे संकट आले आहे. शासनाकडून अद्याप ठोस मदत न झाल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर जत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने जत उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर मोठ्या संख्येने शेतकरी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत तीव्र आंदोलन छेडण्यात आले. आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांनी शासनाच्या भूमिकेविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. शेतकऱ्याच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी करण्यात आलेल्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे होत्या. जत तालुक्यातील सर्व गावांमध्ये तातडीने वस्तुनिष्ठ पंचनामे करावेत. पंचनाम्यामध्ये फक्त पिकांचे नव्हे तर फळबागा, विहिरी, शेती मालमत्ता व जमिनीच्या सुपीकतेवर झालेल्या हानीची नोंद घ्यावी. शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये मदत तर द्राक्ष व डाळिंब बागासाठी एकरी 75,000 विशेष आर्थिक मदत द्यावी. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्याचे सरसकट कर्जमाफी करावी. विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना तातडीने व योग्य नुकसान भरपाई द्यावी, यासाठी शासनाने हस्तक्षेप करावा. शेतकरी मुलांची शैक्षणिक फी पूर्णपणे माफ करावी. आंदोलनात भाषण करताना काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी सांगितले की शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे. शासनाने तातडीने ठोस निर्णय घेतला नाही तर शेतकरी रस्त्यावर उतरेल आणि उग्र आंदोलन उभारले जाईल. आत्महत्या टाळायच्या असतील तर सरकारने शेतकऱ्यांच्या जीवनावश्यक मागण्या तातडीने मान्य केल्या पाहिजेत. आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांचा प्रचंड उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. घोषणाबाजी करत शेतकऱ्यांनी सरकारला जागे करण्याचा प्रयत्न केला. शेवटी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. शासनाने तातडीने मदतकार्य सुरू करावे, अन्यथा हे आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. या आंदोलनात जत तालुका काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी तसेच शेकडो शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.